नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? मस्त असाल, मजेत असाल आशा करते. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा खूप साऱ्या. तर मस्त अशी सकाळी उठले, एकीकडे चहा ठेवला, एकीकडे दूध तापत ठेवलं आणि मस्त असं विंडोमधून बघत होते. छान असं ऊन पडलं होतं, हेअर वॉश झालाच होता, त्यामुळं केस सुकवून घेतले. सकाळीच आंघोळीच्या आधी सगळी काही कामे केली होती, म्हणजेच भांडी मांडणे, केर वगैरे काढणे. इकडे पिल्लू उठलं होतं आणि खूप सारा त्रास देत होतं.
पिल्लू बघायचं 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 बघायचं, हळू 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 बघताय, तिरकं बघताय. पारूस पिल्लू आहे माझं, पारूस.
चला तर मग इकडे ते सगळेच लोक उठलेच होते, म्हणजे आज डाडा पण घरी होते आणि हर्ष दक्ष पण होते. तर आज होतं अभ्यंग स्नान, तर म्हटलं चला यांना उठण्याने मस्त सगळ्या तिघांना आंघोळ घालूयात म्हणून छान असं उटणं घेतलं आणि उटण्यामध्ये दूध घालतात, परत आपलं गुलाबजल वगैरे घालतात, असं काहीसं मी त्यामध्ये ॲड केलं आणि मिश्रण छान असं मिक्स करून घेतलं आणि म्हटलं चला यांना मस्त मसाज करून द्यावा, उटण्याने मस्त त्यांना उटणं लावून घ्यावं आणि छान असे दोघांना पिल्लांना माझ्या आंघोळ्या घातल्या. छान असं उटणं मस्त मिक्स केलं दुधामध्ये आणि आपलं हे गुलाब पाणी वगैरे मस्त घालून आता मी त्यांना आंघोळ घालून घेतला. छान असं फ्रेश केलं, कपडे वगैरे घालून ते त्यांचे खेळत होते. तर म्हटलं नाश्त्याला काय बनवावं तुम्हाला, तर त्यांची फरमाईश होती की मम्मा पोहे बनव. तर म्हटलं ठीक आहे पोहे बनवते. तर सगळं काही आपलं पोह्यासाठी लागणारं साहित्य काढून घेतलं, पटापट चिरून घेतलं. तोपर्यंत ह्यांचं त्यांचं ते आवरतच होते आणि छान असं रिलॅक्समध्ये ब्रेकफास्ट मी करून घेतला. एकीकडे पोह्याचे सगळं सामग्री चिरून वगैरे घेतली आणि मस्त शेंगदाणे वगैरे तळून घेतले आणि पोहे भिजत ठेवले होते, यांना आंघोळून पुसून वगैरे घेतले त्यानंतर. आणि त्यानंतर छान असं पोहे वगैरे करून घेतले. आज खूप दिवसांनी सगळेजण आम्ही एकत्र नाश्ता करणार होतो, नाहीतर काय होतं पिल्ले सकाळी स्कूलला जातात आणि त्यानंतर असं मी आणि हे कधी हे जातात तर कधी कधी मीच एकटी असते, असं काहीतरी घडतं. तर आज आम्ही चौघं पण एकत्र होतो ब्रेकफास्टसाठी. मस्त असे पोहे रेडी झालेले आहेत तिकडे आणि छान आता मी आता डिशमध्ये त्यांना देव करणार आहेत आणि सगळे मस्त एकत्र बसून खूप दिवसांनी आम्ही पोह्याचा नाश्ता करणार आहोत. आणि इथे सांगायचं म्हटलं तर सगळे एकत्र असे कधी भेटतच नाही, संध्याकाळी पण उशीर होतो, डाडा उशीर येतात तर मुलांचं जेवण आधी होतं, मी उशीर जेवते, असं काहीतरी घडतच असतं. त्यामुळे म्हटलं चला आज योगच आला आहे तर मस्तपैकी सगळेजण एकत्रच नाश्ता करूयात आणि पिल्लं पण मग सोबत बसल्यावर व्यवस्थित खातील पण. तसं म्हटलं गेलं तर पिल्लांच्या फरमाईशा भरपूरच असतात की हे नको ते नको, मग आपणच त्यांच्यासोबत बसलं थोडंसं खायला तर ते पण थोडंसं हा हे हे खातात ना तर आपण पण खाऊयात असं काहीतरी घडतं. मग आपण पण त्यांच्यासोबत मुद्दामून तेच घेऊन बसायचं आणि खायचं. छान असं माझ्या पिल्लांना आता मी ब्रेकफास्ट देव करते. पहिलं छोट्या पिल्लाला दिलं की त्याला भूक लागली होती, मम्मा दे ना दे ना, खूप वेळचं चालू होतं. तर फायनली त्याला ब्रेकफास्ट देव केलेला आहे. भूक खूप लागली होती त्यामुळे मूड काय ऑफ होता, त्यामुळे हाय पण बघा ऑफ मूडमध्येच केलेला आहे. छान असं त्याला ब्रेकफास्ट दिला. खूप राग आला त्याला माझा की मी मम्मा देत नाही आहे लवकर. असं इकडे एकीकडे मी चहा उकळत ठेवला होता, चहा असं मस्त उकळून घेतला तर छान खूप छान टेस्टी चहा होतो. तर 2 कप चहा इकडे ठेवला. त्यानंतर मी सेकंड पिल्लूला दिला, तो त्याचा आवरून आला आणि त्यानंतर तो thank you म्हणतो इथे. आणि त्यानंतर मग आम्हाला दोघांना घेतला मी मस्त चहा घेतला दोघांना 2 कप आणि मस्त पोहे आणि सगळ्यांनी छान असं एकत्र ब्रेकफास्ट करून घेतला. चला तुम्ही पण आम्ही ब्रेकफास्ट करेपर्यंत या.
त्यानंतर म्हटलं काय हे बाजारात जायचं होतं, तर काय म्हटलं पहिलं किचन क्लीन करून जावं. जी नाश्त्याची सगळी भांडी होती ती क्लीन करावीत, नाहीतर सगळे दुपारी आल्यानंतर जेवणाची परत भांडी वगैरे सगळ्या गोष्टी येतील, म्हणून पटापट सगळी भांडी वगैरे क्लीन केली, किचन क्लीन केलं आणि माझं आवरून घेतलं. तर माझं आवरून घेण्यासाठी घेतलं की चला आता बाजारात जायचं. आणि बाजारात जाण्यामागचं कारण की पोरांना कपडे घ्यायचे होते.
तर गाईज पिल्लू म्हणते माझं की मम्मा गॉगल घाल ना, म्हणजे आता हा गॉगल मला येणार आहे का तुम्ही सांगा बरं. तर त्याची इच्छा आहे की मम्माने हा गॉगल घालावा आणि मम्मा लुकिंग ब्युटिफुल असं तो म्हणतोय. हो का? परत एकदा बोल, कशी दिसते मम्मा?
चांगली.
आणि हे नमुना मध्येच येतो. सर ना थांब ना, त्याला गॉगल घालून दाखवायचंय मला. थांब ना 2 मिनिटं. आता आम्ही खरं ॲक्च्युली चाललो त्यांना कपडे घ्यायला, त्यामुळं चेंजिंग केलं आणि आम्ही आवरलंय, पण थोडे पाहुणे आले त्यामुळे आम्ही थोडंसं बसलोय. चहा वगैरे ठेवलाय मी आणि त्यात दक्षाला आणि सॉरी हर्षाला आणि म्हटला मम्मा हा गॉगल घाल, कसा दिसतोय तुला बघ. म्हणजे त्याची इच्छा आहे की मम्मा तू गॉगल घालूनच चल.
घालून बघ ना अम्मा.
आता दक्ष बाजूला सरला तर मी घालेल 2 मिनिटं.
का पण?
अरे तो म्हणतोय ना तो हर्षूचा गॉगल आहे आणि मम्माला घालायला लावलाय. कशी दिसतेय मम्मा?
चांगली.
हा दक्ष कशी दिसतेय ह्या गॉगलमध्ये?
चांगली.
येडी दिसते. बरं ठीक आहे, चलो आम्ही कपडे घेताना दाखवते तुम्हाला काय कपडे घेणार वगैरे. आता थोड्या वेळाने पाहुणे गेले तर.
बाय. शेअर सबस्क्राईब गौरी चॅनल बघा.
येस येस, gauri mengade channel बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुला काय बोलायचंय?
आणि व्हिडिओ बघत राहा.
व्हिडिओ बघत राहा, कंटिन्यू टाकणार आहोत आम्ही आता. आणि माझे पिल्लू पण आहे ना बेटा, आणि त्यांनी स्वतःला मी टिक्का लावला म्हणून माझ्या बेबीने टिक्का लावलाय. येस, नाही असे बाल काय करायचे, दिस वन is that. काय अटाई करतो यार. मागे सर, मागे सर, जरा मागे सर, मागे सर ना, जवळून नाही दिसत आहे. हा वाजव, अरे वाजव, नाचू नको.
जय जय जय.
तर गाईज आता चाललेलो आहे आम्ही मार्केटमध्ये कपडे घ्यायला दक्ष हर्षला. तर बघू कशा घेते ड्रेस, काय घेते ते तुम्हाला दाखवते मी. कलरिंगचं काम चाललंय.
तर इथे काय झालं की ह्यांनी बॉल खाली आणला होता आणि तो रोडवरतून सरळ उताराने खाली गेला होता. तेव्हा डॅडा पटकन गाडी घेऊन गेले आणि बॉल घेऊन आले. काय गरज आहे का बाजारात जाताना बॉल घेऊन यायची?
तर आम्ही चाललेलो आहे आता टू व्हीलरवरती, फोर व्हीलर काय आम्ही घेत नाहीये. टू व्हीलरचा प्रवास आणि आज सध्या आम्हाला ते पुरत नाहीये.
चल.
पुढे sir, entry on two wheeler guys. चला हर्ष हाय कर.
हाय.
तर कपडे घ्यायला गेलो खरं आणि बाजारात म्हटलं संध्याकाळी फारच गर्दी असेल तर दुपारीच जाऊयात म्हणून दुपारच्या ह्या वेळेत गेलो. पहिला मी आणि मम्मी शॉपमध्ये गेलो, तर तिथे काहीसे कपडे बघितले आम्ही, पण फारसे असे आवडले नाही आम्हाला आणि त्यांनाच कुर्तीची मी ऑर्डर दिल्या की घेऊन या म्हणून. बघू आता ते आणतील नाही आणतील. त्यानंतर सेकंड शॉपमध्ये गेले, म्हटलं चला यांना शर्ट पॅन्टच घेऊयात. ह्याची घाई अशी की मम्मा मी माझी बॅग घेतो.
गाईज खूप सारं आम्ही Shopping केलेली आहे महागडी. आणि हे हर्ष पिशवी घेऊन चालले बघा कसं तुरु तुरु तुरु
तर छान असे तोरण लागले होते, पण माझ्याकडे भरपूर सारे होते, त्यामुळे आम्ही तिकडे काही गेलो नाही.
तर गाईज आमच्याकडे कोण आलाय? आमचं पिल्लू आलाय, छान छान मला पिल्लू आलाय. घाला गॉगल, घाला, घाल तू, घाल घाल ना. मग मी तुला चॉकलेट देणार आहे. तू जर घातलं ना तर मी तुला काकी चॉकलेट देणार आहे. घाल पटकन. 2 मिनिटं. बघा आम्ही कसे गॉगल घालतोय, बघा बघा बघा, दाखव. हे बरं ना वाटत.
हा गॉगल
अरे वा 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 वा,
आता का छान छान कर तेव्हा गॉगल घातलाय.
अजून 8 झालं ते है ना. पटकन दादाला दाखव, दादाला दाखव, दादाला. कुठे आपला दादा?
तर इथे स्वामिनी आली होती, तिच्या आत्तू तिला घेऊन आली होती इकडे आणि ती daksh harshकडे खेळायला आली होती खरं तर, पण ती तिथं थांबतच नव्हती, इथे मम्मा मम्माच करत होती. तर फायनली खूपच रडायला लागली. तिला कॅडबरी दिली, हे दिलं आणि खूप छान गोंडस आहे आणि मस्तपैकी ती खेळायला बघत होती, पण नाही खेळली, ती गेली. त्यानंतर मला बाजारात जायचं होतं, पण पिल्लांना नाणींकडे ठेवलं.
गाईज हम जा रहे हैं तोंड बांध के.
आतंकवादी.
धन्यवाद. आम्ही चाललेलो आहे आता.
तर इथे आम्ही चाललो होतो उद्या लक्ष्मीपूजन आहे, त्यासाठी साहित्य घ्यायला सगळं काही.
फोनवरती बघ बघ
कसली घाबरलेली.
चिल्ली कशाला
तर ही एकटी चालली होती, मागून जाऊन पटकन असा धप्पा केला, ती खूप घाबरली. सो आम्ही तिघी पुढे कंटिन्यू झालो आणि माझ्या मामांची मुलगी आहे.
तिला म्हटले उद्या संध्याकाळी ये. धडकवशील तू, बघूच नको आमच्याकडे, तुला घेतोय आम्ही.
इथे गोल्डन वडापावच्या इथे आम्ही गाडी लावली म्हणून.
गाईज कोण bargaining देईना आम्हाला कोण.
मार्केटला चिलीला घेऊन आले, आता मला स्वस्त भेटणार आहे सगळं.
हाल हाल नाही नाही, bargaining करायला गेलो कोणी देतच नाही आम्हाला करून.
काय समजू तुम्ही ते कंदील कितीला घेतले? 5-5 रुपयाला.
नाही ग, ते 100 रुपयाला. पण इथं बघतो मला सगळं व्यवस्थित.
खरं तर आम्ही इकडे गेलो होतो, लक्ष्मीपूजन आहे दुसऱ्या दिवशी, तर तेच लक्ष्मी वगैरे सगळ्या वस्तू आणायला, वेणी हार वगैरे. तर ही सगळी कानातले बांगड्याच बघत बसत होती. इथं किती छान छान हार आहेत ना, ते पण घ्यायचा प्लॅन होता, पण नंतर म्हटलं नको, ते सगळे सुकून जातील, उद्या सकाळीच घेऊयात म्हणून तशीच घरी आलो. काही सामान होतं ते घेऊन ठेवलं, गोड वगैरे घेतलं आणि तिथून आम्ही पार्लरमध्ये आलो. पार्लरमध्ये सगळी कामे आम्ही आवरली. उद्या लक्ष्मीपूजन असल्यामुळे मला तर खूप लेट झाला होता पार्लरमध्ये जायला. जाऊ म्हटलं आता मी पार्लरमध्ये गेलो.
नाही
आम्ही वडापाव खायला आलोय. अवतार बघा, माझे पिंपल्स बघा.
पण वडापाव अजून झालेला नाही.
आम्ही आता Shopping करून आलो आणि आमचं थोडं पर्सनल काम होतं ते पण केलं आणि आता आम्ही वडापाव खायचं, मेन हिला वडापाव खायचं म्हणून आलोय घेऊन.
हल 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 हल.
चिल्लीला मला पण खायचं आहे. मी चिल्लीचं नाव घेणार नाही फक्त. वडापाव खातो आणि घरी जातो. आता किती वाजले
6ला दाखव.
दाखव ना, होईल का? 6:45 झालेत.
5:45.
आता घरी जाऊन रांगोळी ऑल तुम्ही पुढे बघालच, तो कंटिन्यू करा. हे तर नखरा बघतच राहा.
आमच्या डोक्यात घाला फोन.
गाईज मी यांना म्हटलं थंबनेल.
फोटो काढायचा आहे.
फोटो काढायचा म्हणलं तर लगेच मेकअपला लागले. मी ओरिजिनल आहे, ह्यांचं लगेच मेकअप स्टार्ट. आयो.
बसा बसा बाबा.
चिलीला पार्टी दिली मी वडापाव.
चला तर मग सगळं काही आवरून मी घरी आले. घरी आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे माझे दोन कार्टून जे आहेत ना ते बापरे बापरे काहीतरी पसारा वेगळाच करून ठेवत असतात. मी दिवसातून 4 ते 5 वेळा म्हणजे अक्षरशः झाडू मारून कितीतरी सारे कचरा काढत असेल. कचरा म्हणजेच आपले फटाक्याचे वगैरे कुठली वस्तू इकडे तिकडे सगळं काही मला उचलण्यात पूर्ण दिवस जातो. सगळं काही स्वच्छ वगैरे केलं आणि त्यानंतर रांगोळी काढून घेतली. एवढी काही रांगोळीमध्ये मी परफेक्ट नाही आहे, आम्ही तुम्हाला मागे पण म्हटलेलं आहे, पण जशी येते तशी चांगलं काढण्याचा प्रयत्न करते. छान अशी रांगोळी काढून घेतली, मस्त असे दिवे लावून घेतले. आज साडी स्किप केली कारण की खूप सारा उशीर झाला होता. छान असे दिव्याबत्ती केली वगैरे तर फ्रेश असं वाटतं. दिवाबत्ती वगैरे सगळं काही केल्यानंतर बाहेरून आले, थकवा खूप सारा होता, पण दिवे लावायचे, रांगोळी काढायची, या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये खूप सारा उत्साह पण असतो. त्यामुळे सगळं काही काढलं, रान अशी रांगोळी काढली, अशी काहीतरी आम्ही लायटिंग केली, दाखवते मी तुम्हाला पुढे. छान असे इकडे पण दिवे लावून घेतले हे आणि माझ्या दोन पिल्लांचा हा माझा मस्त असा किल्ला. तर किल्ल्यावरती मस्त शिवाजी महाराज बसलेले, छान असं त्यांचा घोडा, शिपाई वगैरे, हनुमान, हे त्यांच्या फेवरेट फेवरेट आम्ही सगळे काही आणले होते चित्र. त्यानंतर अशी काहीतरी लायटिंग स्टारची जी मी गेल्या वर्षीच घेतली होती, मस्त असं छान असं लायटिंग केलेलं आहे, छान असं आकाशकंदील लावलेलं आहे तिथं. असं काहीसं दृश्य दिसतं जे माझ्या खिडकीमध्ये आणि मस्त असं लायटिंग आणि हे दिवे लावून टाकलेले आहेत तिथं, खूप छान असं प्रसन्न वाटतं. आता मी ना इकडे मस्त अशा माळा लावायच्या होत्या, त्या मी लावल्या नाही, पण त्या मी उद्याच्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी लावणार नक्कीच आहे. तेव्हा असं काही छान अजून वेगळं काहीतरी वाटेल आणि तुम्हाला नक्कीच उद्या दाखवेल.
आत्ताच दिवे वगैरे लावून झालेत आणि दिवे लावले, सगळं काही आवरलं. आणि तुम्हाला म्हटलं होतं मी आज बाजारात गेले होते सकाळी पिल्लूंची Shopping करायला. काही नाही जास्त घेतलं, त्यांना फक्त असे मला खरं कुर्तीच घ्यायच्या होत्या, पण कुर्तीचं कसं झाले भरपूर कुर्तीज त्यांच्या पेंडिंग आहेत, ते घालून होत नाहीयेत. पण आम्ही त्यांना घेणार आहे 1, 2, 4 दिवसांनी. मी सांगितलं त्या दुकानदारांना की त्यांच्या साईज अवेलेबल नव्हत्या आणि त्या घेऊन येणार आहेत आणि मला ते लागणार आहेत पुढे. कशासाठी ते मी नक्कीच तुम्हाला सांगेल की का का घेणार आहे मी त्यांना कुर्तीज वगैरे, ते सरप्राईज आहे ना. तर त्या पिरियडला मी त्यांना कुर्तीज घेणार आहे. आता मी त्यांना शर्ट आणि पॅन्ट घेतले, दाखवते मी कसं. आणि लहान मुलांचे कपडे फारच असे महाग असतात आणि it's okay. तर त्यांच्या चॉईसनेच त्यांना कपडे घेतलेले आहेत. तर आवडलंय ना तुला? एवढं वर नको. तर हे हर्षूला छान असं शर्ट घेतलेले आहे, ते उद्या घातल्यावरती तुम्ही बघाल. तर हे हर्षला छान असं शर्ट घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि घातल्यावर त्याला खूप छान वाटतंय. त्याची चॉईस आहे आणि आमची चॉईस आम्ही घेतलंच नाही, कारण त्यांना आवडलं तर ते घालतात, चॉईसचं घेतलं तर ते घालतात.
त्यांना आवडतात.
आणि ही अशी छान अशी पॅन्ट आणि पॅन्टला असा छान असा बेल्ट घेतलाय, दाखव इकडे. तर आवडलं का तुला बिल्लू?
हा.
सांग गाईजला, खूप छान आहे म्हणून.
खूप छान गाईस.
आणि त्याला असेच कपडे आवडतात. टी शर्ट बेल्ट हवा होता, सो हा पण घेतलाय.
ला असा.
आणि ही पॅन्ट अशी छान वाली आणि फुल हिरो दिसणार आहे माझं पिल्लू, दिसणार की नाही? आवडलं का तुला?
हा.
सांग ना गाईजला छान आहे, इथे बघून सांग.
छान. छान आहे गाईस.
छान आहे गाईज, त्याला आवडले. आणि उद्या बघा कसं टकाटक मध्ये दिसणार आहे. तर हा ड्रेस मी ह्याला घेतलाय, कुर्तीज मी बुक करून आलेली आहे. कलर वगैरे आणि एकदम स्मूथवाल्या होत्या, त्या मी चॉईस केल्या, पण त्याची साईज नव्हती, त्यामुळं म्हटलं की दोघांना ॲट अ टाईम एकदाच घेईल म्हणून त्या पिरियडला म्हणजे सांगितलं ना, ऑर्डर दिली आहे, ते येतील तेव्हा तेव्हा मी नक्कीच दाखवेल तुम्हाला आणि कशासाठी घेणार ते पण.
म्हणून मी.
आणि दक्षची चॉईस ही आमची चॉईस असते, त्याचं काय नसतं. मम्मा डाडा तुम्ही जे घ्याल तेच मला घ्या, असं काही नाही. तसं हर्षूच्या बाबतीत तसं नसतं.
मम्मा, सांगू शकतो ना.
आणि हे दक्षला छान असं शर्ट घेतलंय, कसं आहे नक्की सांगा, मला तर फार आवडलं आणि छान फिटिंग बसतीये.
मम्मा, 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 डॅडींसारखं म्हणू शकतो की
म्हणतो सांग चल पटकन.
हे माझे टी शर्ट डॅडींसारखं आहे. आता डॅड उद्या घालणार नाही, बघू आता गाईस.
म्हणजे तो म्हणतोय की त्याचा शर्ट सेम डाडांसारखं आहे म्हणून त्याने घेतलंय आणि त्याला डाडांसारखे कपडे घालायला आवडतात. आणि this one is jeans for Daksh. तर कशी आहे बघा. तर असे मस्त शर्ट पॅन्ट दोघांना घेतले, इतकं काही छानसे कपडे म्हटलं ते कम्फर्टेबल राहील झोन, कम्फर्टेबल झोनमध्ये असेल असेच कपडे घेणे योग्य असतात, त्यामुळे मी त्यांना असे कपडे. तर काही आता काही झालं ॲक्च्युअलमध्ये, तर मी बोलता बोलताच वॉशिंग मशीन रिपेअरवाले आले. म्हणजे काय झालं तर ते 2 दिवसापासून माझ्या म्हणजे 15 ते 20 दिवस झालं वॉशिंग मशीन बंद होती. आधी एकाला सांगितलं होतं पण त्यांच्याकडून काही झालंच नाही, म्हणून तर दुसऱ्या दादाला एका सांगितलं होतं, तर तो येऊन रिपेअर 2च दिवसात करून दिली त्याने मला. आणि त्याच्याच संदर्भात ते आले होते, त्यामुळे मला काही लगेच फोन म्हणजे ब्लॉग घेता नाही आला. तर ते लोक आत्ताच गेले. तर कसे वाटले कपडे वगैरे सांगा. आणि आता मी स्वयंपाक करणार आहे. संध्याकाळचे वाजले जवळजवळ आत्ता 8 वाजले, तर आता स्वयंपाक करते. चला तर मग वॉशिंग मशीनवाले आले, त्यांनी एक 15 ते 20 मिनटं जवळजवळ अर्धा तास घेतला माझा. तर आमच्याकडे बघण्यात खूप वेळ गेला. त्यानंतर मग आता किचनमध्ये आले. किचनमध्ये खरं तर पनीरची भाजी केली होती आणि ती मला बिलकुल आवडत नाही जास्त खाऊन खाऊन, ते पण दिरांचा उपवास होता, तर म्हटलं चला पनीर करूयात. मस्त असा स्वयंपाक करून घेतला आणि त्यांचा उपवास होता, दोघं तिघं जेवायला बसले, त्यांना जेवण वाढतच होते. तर म्हटलं ह्यांचं जेवण झालं, किचन क्लीन झालं की मग मी मला घेत असते जेवायला, कारण की मला सगळं जेवण झाल्यानंतर तुम्हाला पण लेडीजला मला असं वाटतं की जेवण झाल्यानंतर काम करायचं म्हणजे भांडी वगैरे क्लीन करायचं, मला तर फार कंटाळा येतो. त्याआधीच मी सगळी क्लिनिंग वगैरे करून घेत असते नेहमीच. तर पटापट इकडे जेवणाचं ताट वगैरे बनवले, कारण त्यांचा उपवास होता आज सोमवारचा. तर छान असं जेवणाचा मेनू होता, पनीर वरण आणि पापड वगैरे आणि लोणचं आणि लाडू वगैरे, मोतीचूरचं चपाती वगैरे असं काहीतरी जेवण बनवलं छानसं. आणि पिल्लांना पण त्यांच्यासोबतच देऊ केलं. सगळं काही जेवण वगैरे झालं, सगळं काही क्लीन केलं आणि त्यानंतर मग तर असा काहीसा दिवस गेला छानसा माझा आजचा. आणि मला फ्रीडम, हसणं, खेळणं, कुदळणं या गोष्टी फार आवडतात आणि समोरच्यांशी बोलण्याला पण म्हणजे फ्रँकली जर कोणी असेल तर त्यांच्याशी मस्ती करायला पण फार आवडते. असं काहीसं माझं नेचर आहे आणि खूप हसायला वगैरे खूप काही आवडतं. तर चला इथंच ब्लॉग एंड करते. असं छानसं किचन क्लीन केलं. बाय, भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये.